दादा का जाम पैसा आहे, दादा दाखवेल. हा घेतलं भावाने. लाईक मत करना, सबस्क्राईब करते जाना. हा सबस्क्राईब. छाती आली. तर शुभरात्री मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो आपण आज आलेलो आहोत पुन्हा एकदा जत्रा यात्रा महोत्सवमध्ये, ते म्हणजे शेलूला. आणि दरवेळी सारखं आपल्या वाटे प्रसाद. तर चला आता हा एन्जॉय करू पूर्णपणे. इकडे पाहू शकता सर्व प्रकारचे पाळणे वगैरे लागलेले आहेत. तर आता एक एक गोष्ट फिरायची आपल्याला. काय रिक्षामध्ये, रिक्षामध्ये कोण बसतो? दोन भारी पोरांच्या जाम गर्दी आहे रे. हा तेवढी पाहिजे तेवढी आहे पण. सो गाईड जस्ट आम्ही पैसे काढलेत आणि या होडीमध्ये बसायला जायचंय. सो 2 तिकीट, तर भाई आता 2 तिकीट देईल.
टिकट बना लेंगे मौत के कुएं का, मारुति कार सर्कस का।
जस्ट ही आहे आपलं तिकीट. पाहुण्या बघा तिकीट. पैसे दे भाई, पैसे दे, पैसा महत्वाचा आहे, बाकी काय नाही. तो गाईड जस्ट आपण आता एंटर होत आहोत या होडीमध्ये. आणि इथं घोंगाट जास्त आहे कारण की हा टॉपला जाऊ, टॉपला. हे गाई कसं आहे, इथं टॉपला जायचंय. तर पाठीमागं पब्लिक आहे, सो आपण आता टॉपला जाऊ. Because कसं आहे माहिती आहे का, याच्यामुळे सारखा गोंगाट ऐकायला येतो आपल्याला. हे गोंगाट जास्त आहे बाई. हे खालचा व्ह्यू बघता ना तुम्ही, जाम डेंजर वाटतंय. नववर्षीने एकदा नीट बघा. तुम्हाला एक गोष्ट खरा सांगताय, यो काय बोलतो याला, काय बोलतो याला, मौत का कुआ. आणि तुझी भंकस बंद कर बाई, काय आहे ब्लॉग नीट काढायला भेटत नाही. काय भाऊ, बरोबर आहे का नाही? बरोबर आहे. कसं काय वाटतं? तो काय चालू झालाय गणपती बाप्पा आमच्या बाबा. देवा बाबा, छाती आली, छाती आली, बाबा पडला रे, पडला बाबा.
वा पाडला. काय जाम बेकार एक्सपिरियन्स लावड्या. एक्सपिरियन्स कसा होता?
पाहिजे बेकार पाटले.
तुझं वाट लावशील शब्द मारले. फॅमिली बघते भावड्या, फॅमिली बघते आपल्या ना. पाणी ना इथं आलता, इथं गोला आलता, गोला इथं.
भाई बच्चा 3 साल का है।
मी काय म्हणतो, बसतो का याच्यात?
बारीक आहे.
<laughs> काय माहिती असेल पण. तो अशा प्रकारची इकडे काही तुम्ही पावसात जत्रा भरलेली आहे आणि इकडे तुम्हाला ऑल टाईप्स वगैरे लेडीजचे सामान जास्त भेटेल. आपल्या काय नसतो ना याच्यावर आपल्याला काय भेटत नाहीये. बारीक पोरांची खेळणी वगैरे लास्ट आहेत हे बघा इकडे. आणि असंख्य प्रकारची पब्लिक तुम्ही इकडे पाहू शकता. खाण्यापिण्याची कुठे व्यवस्था आहे का ती बघू जरा. कुणाला कुणाचं घर बसवायचं असेल ना तर इकडे सगळं सामान आहे बघा. भांडी भेंडी घेऊन जा घर बसवायला. तुम्हाला एक घर घर दिसते भांडे, तुम्हाला घर बसवायचे, भांडे नाही बसवायचे. ऑल इन फेवरेट मिठाई पाहिजे तुम्हाला, येऊ शकता शेलूच्या जत्रेमध्ये. फक्त शेलूच्या जत्रेत तुम्हाला मिठाई भेटेल, बाकी कुठे नाही भेटणार. म्हणून म्हणतो शेलूच्या जत्रेत या तुम्ही, सगळीकडे भेटेल, सगळीकडे भेटेल, पण शेलूसारखी मिठाई कुठे भेटणार नाही.
सगळीकडे भेटेल.
म्हणून शेलूच्या जत्रेत या. सो गायज आमच्या थोडा अजून जास्त दम आलेलं आहे, तर आम्ही विषय केला की याच्यामध्ये बसायचे. सो प्रसाद पण रेडी आहे, तर बघूया तिकीटचा वगैरे तर काय विषय आहे ना, मग एन्जॉय करू याच्यामध्ये.
झाली का?
तुम्हाला काय वाटतो दादा का जाम पैसा आहे? हे बघा, चला बघा बघा नीट बघा. आता दादा तिकीट घेतोय, तिकीट द्या, दोन द्या. दादा का जाम पैसा आहे, दादा दाखवत नाही, जाम छापतोय ना दादा. आता दादाने मशीन आणले घरी छापाचे पैसे.
मशीन आणले ना.
चला आता फक्त तुमच्यासाठी एवढा विषय केलाय. हे पालना बघा किती मोठा आहे, किती मोठा पालना आहे या. डोक्याच्या वरती जाणार आहे, डोक्याच्या वरती.
आता या दोन ताई आहे, या जात्या याच्यामध्ये बसल्यावरती तिकडे पोरी पण बसल्या, हे दादा त्यांना बसवतोय. आपला विषय कसा आहे की आपल्याला काही करून याच्यामध्ये बसायचे, म्हणजे कसा आपला विषय हार्ड होणार आहे बाई, आपला विषय हार्ड होणार आहे, कारण की आपल्याला बसायचे बाई, आपल्याला बसायचे.
आकाश झूला,
कोणत्या झुले पे आए हो?
आकाश झूला, भारत का सबसे बड़ा झूला.
आकाश झूला, भारत का सबसे बड़ा झूला क्या? अभी अभी झूले में हम लोग झूलेंगे.
आ जाओ भाई, आ जाओ. लाइक मत करना, सब्सक्राइब करते जाना.
हाँ, सब्सक्राइब करते रहना भाई.
भैया आपकी किस्मत सही है, इसमें
इसमें बैठने का क्या?
लकी नंबर कितना है आपका?
लकी नंबर हमारा क्या? 70 70.
70.
हाँ, हमारा लकी नंबर 70 है.
61
हा, हे प्रसाद इकडे बसलोय, मी इकडे बसलोय. भाई हा जाम पण आहे, जाम पण आहे. सो गाईज, भारतचा सगळ्यात मोठा झुला चालू झाला नाही इथं हे बघा. तेवढे काय खास मजा येत नाही, ठीक आहे. तेवढे काय खास मजा येत नाही, पण ठीक आहे. आमच्या या बाईची माहित नाही फाटले ना. हा बाई, फास्ट का नाही? झाला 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 झाला, फास्ट झाला. हे मजा नाही.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
दादाला भीती वाटते. बाईच्या आखे फाटून पाडला ने. हे बघ ना, बाईने धरून ठेवलाय, म्हणजे धरून पण नाही ठेवलाय. हे बघ ना, धरून पण नाही ठेवला. हे बघा, हे बघा, हे बघा. हे नाटका नाटका नुसते नाटका. हमारा लाइफ खत्म नहीं हो गया, वो झूला फास्ट नहीं घुमाते.
चलो भाई चलो, आप
इधर इधर से लाइक लाइक थोडा थोडा झुला इन्होंने स्लो घुमाया. आम्ही मराठीत बोलायला पाहिजे, त्याच्यामध्ये डीजे जास्त वाजवतो, आवाज का तुम्हाला ऐकायला तर लेट, पण त्याच्यावर थोडी मजा आली, जास्त नाही मजा आली. म्हणून आता आम्ही ते ड्रॅगन आहे ना, त्याच्यामध्ये बघायचा विषय करतो.
बघू ना एकदा एकदा. तो काय अशा प्रकारची मजा होती आमची. वर रिटर्न खाली. भावा का जाम पैसा आलाय भावाने.
रुपए का।
पार्टी काय बोलतात त्याला, मौत का कुवाची या घेतले भावाने तिकीट.
जल्दी जाओ जल्दी जाओ, देख कर आओ।
तर दोन तिकीट घेतल्यात.
दिल दिमाग को हिला देने वाले खेल हैं,
अरे गपले का किती भंगार भंगार आवाज करतोय
वाले प्रोग्राम है।
तो. आतमध्ये बघू शकता या अशा प्रकारे तिकडे कर्तव्य होतात नाही, हे कर्तव्य गार्डन. तो आपल्याला आता या पायरी मार्गावर वरती जायचंय. तर चला जाऊया आता. तो डेंजर काम. आपला मित्र भेटलेला आहे नवन्या नवन्या भाई भाई गाईज गाईज, तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का? याची एक एकविराला इच्छा होती, भाऊ डोप्यावरती गेला आपला डोप्यावरती. मला पण जायचे. एकवीर ऐक काय मागितलेलं? एकवीर ऐक काय सांग ना आम्हाला, काय मागितलेला?
काय नाही, काय नाही, काय नाही.
पाय
अरे भावा तू येणार होता तर जेवण बनवून ठेवलेलं घरी. विचार याला जेवण आणला, विचार जेवण आणला का नाही?
काय बोलतो? मग आता या गोष्ट आम्हाला काहीतरी खायला घाल.
चल खाला घाल तू, चल बघून घे, बघून घे.
शो बघू दे ना.
बाहेर फोन कर.
ये काला
हे कधी आलाय?
हे बघ हा मित्र,
कधी आलाय?
जस्ट आलोय. हा यो काय या तो गाय हा आहे मौतचा कुवा.
ए हे मा मित्र, आता नवीन कॅमेरा घेतला आम्ही तो.
ही खाली गाडी आहे. हे आपला मित्र भेटलेलं ते आलत मौतचा कुवा बघायला.
आपण चुकीच्या टायमावर एंट्री केली.
का रे?
आपण लय लवकर आलो.
हा ना का आला?
वाली सुविधा चलिए भाई, दूसरा खेल, दूसरा शो, दूसरा प्रोग्राम बहुत जल्दी चालू होगा।
लवकर आलो आपण जास्त.
आता जास्त लवकर आलो. मौतचा कुवा बघू थांबा. तो गाय पाहू शकता की आता तो मौतचा कुवा चालू आलाय. बघूया कसा दिसतोय. तर ह्यो एक रायडर आहे, तो चालवतोय गाडी. हे काय बुलेटवाला आला वाटतं. हा हा वा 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 वा, नाच नाच केला भावा, तू नाच केला. वा वा भावा नाच केला तू. अरे हात सोडलं भावाने. आणि तो नाच करतोय. बाहेर आहे ना, डेंजर काम आहे याचं, डेंजर काम आहे. हा तुला बैल जाम टेन्शन काम आहे. आला खतरनाक आहे का यार. वा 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 वा, bye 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 bye. ये तो बच्ची का दिल में पप्पा हो गया रे तो. हा घेतलं भावाने पैसे, घेतलं घेतलं भावाने पैसे घेतलं. पैसा वसूल शो होता होता का? पण ठीक आहे, 4-5 कल्चर थोडं कमी दाखवलं, पण गाडीचा आवाज डेंजर आहे. पटला मला. खपला का शो? खपला खपला. भावांनो मजा करतो, एकदम कडक शो होता, मना पटला या गोष्टीवर. चला आता मस्त येईल पोरं जशी खाली उतरते तशी खाली जाऊ आपण. तर सध्या आता आम्ही थकलाव, ओरडून ओरडून माझा घसा दुखायला लागला, म्हणून आमचा भाऊ आम्हाला पार्टी देतोय. बाबा आता मावा कुल्फी घालतो खायला. <laughs> बाबा किती जाम पैसा आहे, आपण कपलं, पैसा कपला. तो काय, this is a kulfi. एकटे एकटेच काय हो तुम्ही, एकटे एकटेच का? हा आम्हाला मग घाला जरा काय आला. हा आपले शिक्षक भाऊ काय कधी आले? आहे का बरोबर आले कधी सांगा, उत्तर द्या. आन्सर मी आन्सर.
आम्ही आताच आलेलो आहेत.
जत्रा कपली.
जरी खपली म्हणजे जत्रा जरी संपलेली असली, परंतु जी आनंद घेण्याची मजा आहे ती अजून देखील संपलेली नाही आहे.
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे. या गोष्टी तुम्ही एन्जॉय करा, आम्ही पण एन्जॉय करतो. बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर.
खलनायक गाईज, माझा गाणं लागलाय माझा. काय तिकडे पाहू शकता, घड्याला घ्या, कोणती पण घ्या, सेम रेट, प्राइस ओनली 150 आणि 100. ब्रँड काम आहे होतं. 100ला गाड्याला ही आहे. आपल्या घरी किती पडलं रे? 10 पडल्यात. नको, जास्त आला, लय पडल्यात. शेवटी इकडे टोप्या आणि थंडीला पाहिजे घ्या तुम्ही, तुम्हाला पाहिजे असेल तर घ्या. बाकी बांगड्या बिंगड्या सगळ्या आहे बायांच्या अटेन, आपल्या अटी नाहीत, आपल्या अटी नाही, बायांच्या अटी आहे. वहिनी
व्हिडिओ व्हिडिओ करू नका.
तुमच्या ऐक ना, मी काय म्हणतो, तिकडे पल्या बोलतो तर तू आली नाही तर तू इकडे या काय विषय? वहिनी वहिनी खोटा माणूस कोण नाही बोलतो, वहिनी आली ही काय वहिनी आहे?
वहिनी आहे कधी?
मग वहिनी काय बोलतो बा?
हा बोलतोय माहिती.
वहिनी काय बोलतो बघ ना, वहिनी आहे कधी तुमची माहिती आहे, तुमची मिसेस आहेत, आमच्या वहिनी आहेत, आमच्या वहिनी आहेत. कसं आहे? आपला मांगी तुंगी कधी?
मांगी तुंगी आपण जाऊ ना.
कधी?
ते हे करायला पाहिजे, नियोजन करायला पाहिजे मग
लवकरात लवकर नियोजन करा, आमची पब्लिक वाट बघते. सो गाईज, अशा प्रकारे आपण आता चाललेलो आहोत घरी. आणि दुसरी गोष्ट अशी की आपली तिकडे लालपरी आहे आणि तिकडे प्रसादा गाडी काढतोय बाहेर, तर लवकर लवकर घरी जायचे. आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कशी वाटली, मजा वाटली का नाही, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा गला बसला अक्षरशः, कारण की एवढा ओरडलो मी, एवढा ओरडलोय की सांगू शकत नाही. तर बस आजच्यासाठी एवढंच, भेटतो पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. आणि आपली सिरीज जत्रा महोत्सव आणि यात्रा, तर अशा या व्हिडिओला सपोर्ट करा आणि पुढे जाऊ द्या भाई, पुढे जाऊ द्या. तर चला बाय बाय.